Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site https://marathigrammar.com.
नमस्कार. आज आपण मराठी वाक्यांच्या जगात डोकावणार आहोत. त्यांची मूळ रचना नेमकी कशी असते हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
आपण जे काही बोलतो त्या प्रत्येक वाक्याची ना एक स्वतःची ओळख असते, एक वर्गीकरण असतं. पण प्रश्न हा आहे की ती ओळखायची कशी?
तर गंमत अशी आहे की मराठीतलं कोणतंही वाक्य ओळखण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत. एक म्हणजे त्याची रचना, म्हणजे ते कसं बांधलं गेलंय, आणि दुसरा म्हणजे त्याचा अर्थ किंवा उद्देश. चला मग सुरुवात करूया रचनेपासून.
तर पहिला प्रकार आहे रचनेवरून, म्हणजे वाक्य बनतं कसं, त्याची बांधणी कशी आहे. यात मुख्य तीन प्रकार पडतात. सगळ्यात सोपी आणि मूलभूत रचना म्हणजे केवल वाक्य. यात काय असतं तर फक्त एकच कर्ता म्हणजे उद्देश आणि एकच क्रियापद म्हणजे विधेय. एकच विचार, सरळ आणि सोप्पा.
अच्छा, तर आता विचार करा, आपण अशी दोन सोपी केवल वाक्य घेतली आणि त्यांना एकत्र जोडलं तर काय होईल?
तेव्हा तयार होतं संयुक्त वाक्य. म्हणजे काय, तर दोन किंवा त्याहून जास्त स्वतंत्र केवल वाक्य आणि व, पण, किंवा अशा शब्दांनी जोडलेली असतात. ही दोन्ही वाक्य आपापल्या जागी पूर्ण असतात.
हे उदाहरण बघा, अगदी परफेक्ट आहे. विजा चमकू लागल्या हे एक केवल वाक्य. पावसाला सुरुवात झाली हे दुसरं केवल वाक्य. आणि या दोघांना आणीने समान पातळीवर जोडले. सोपं आहे ना?
आता तिसरा प्रकार आहे मिश्र वाक्य. इथे मात्र थोडं वेगळं आहे. यात वाक्यांची पातळी समान नसते. एक मुख्य प्रधान वाक्य असतं आणि त्यावर अवलंबून असलेलं एक किंवा अधिक गौण वाक्य असतं, जे एकट्याने पूर्ण अर्थ देऊ शकत नाही.
बरं, तर ही झाली वाक्याची रचना. आता दुसऱ्या वर्गीकरणाकडे वळूया, म्हणजे वाक्याच्या अर्थावरून त्याचे प्रकार कसे पडतात ते पाहूया. आता वाक्याचा हेतू आणि त्यातली भावना समजून घेऊया.
यातला पहिला प्रकार म्हणजे विधानार्थी वाक्य. नावाप्रमाणेच हे वाक्य फक्त एक विधान करतं, एक माहिती देतं, अगदी सरळसोट. आपण रोजच्या बोलण्यात सगळ्यात जास्त हीच वाक्य वापरतो.
आणि गंमत म्हणजे या विधानार्थी वाक्याचेही दोन उपप्रकार आहेत. पहिला होकारार्थी, म्हणजे ज्यात होकार असतो, जसं की आज पाऊस पडला. आणि दुसरा नकारार्थी, ज्यात नकार असतो, उदाहरणार्थ रवी वर्गात हजर नाही.
पुढचा प्रकार तर नावावरूनच ओळखू येतो, प्रश्नार्थी वाक्य. याचा उद्देश एकदम स्पष्ट आहे, प्रश्न विचारणं. आणि हो, शेवटी प्रश्नचिन्ह हे असतंच. आता काही वाक्य अशी असतात जी आपल्या मनातल्या तीव्र भावना व्यक्त करतात, जसं की
अशाच वाक्यांना म्हणतात उद्गारार्थी वाक्य. आश्चर्य, आनंद, दुःख, भीती अशा तीव्र भावना यातून व्यक्त होतात आणि वाक्याच्या शेवटी बहुतेक वेळा उद्गारवाचक चिन्ह असतं.
आणि अर्थावरून शेवटचा प्रकार आहे आज्ञार्थी वाक्य. नावाप्रमाणेच यातून आज्ञा, विनंती, सल्ला किंवा उपदेश दिला जातो.
तर आपण रचनेनुसार प्रकार पाहिले आणि अर्थानुसारही पाहिले. पण हे दोन्ही प्रकार एकमेकांपासून वेगळे नाहीयेत. ते एकत्र कसे काम करतात हे समजून घेण्यासाठी एक उदाहरण पाहूया.
चला, हे एक वाक्य घेऊया. शेतकऱ्यांनो, आत्महत्या करू नका. आता विचार करा, या वाक्याला आपण दोन्ही पद्धतीने कसं ओळखणार? म्हणजे याची रचना कोणती आणि याचा अर्थ कोणता?
तर उत्तर असं आहे, रचनेनुसार पाहिलं तर हे केवल वाक्य आहे, एकच विचार आहे. पण अर्थाच्या दृष्टीने पाहिलं तर हे एक आज्ञार्थी वाक्य आहे, कारण यात एक कळकळीची विनंती किंवा सल्ला दिला जातोय.
चला तर मग आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं त्याचा एका झटक्यात आढावा घेऊया.
तर लक्षात काय ठेवायचं? प्रत्येक वाक्याला दोन ओळखी असतात. एक रचनेवरून, केवल, संयुक्त किंवा मिश्र, आणि दुसरी अर्थावरून, विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी किंवा आज्ञार्थी.
हे वाक्यांचे प्रकार समजून घेणं म्हणजे फक्त व्याकरणाचे नियमपाठ करणं नाहीये. याच्यामुळे आपल्याला भाषा कशी घडते हे कळतं आणि मग आपण अधिक प्रभावीपणे, अधिक अचूकपणे
For all MPSC related Marathi grammar, please do visit site @marathigrammar.com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.